सप्टेंबर दोन हजार चोवीस चे मेष राशीचे राशी भविष्य. हा महिना मेष राशीच्या जातकांसाठी काही सावधानी ठेवणारा महिना असेल. तसे तर तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होईल आणि तुमच्या कमाईमध्येही वाढ होईल, कारण पूर्ण महिना वक्री अवस्थेत शनी महाराज आपल्याच राशी कुंभमध्ये तुमच्या एकादश भावात विराजमान राहतील आणि तुमच्या कमाईला निरंतर वाढवत राहतील. तुमच्याजवळ एकापेक्षा अधिक माध्यमांनी धनप्राप्तीचे योग या महिन्यात बनणार आहेत. सूर्य महाराज महिन्याच्या सुरुवातीमध्ये पंचम भावात बसून तुमच्या एकादश भावाला पाहतील. यामुळे कमाईशी जोडलेल्या समस्यांमध्ये कमी येईल आणि तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होईल. नोकरी करणाऱ्या जातकांना कठीण प्रयत्न आणि कठीण मेहनतीचा सामना करावा लागेल. यासाठी तुम्हाला तयार राहावे लागेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी महिन्याची सुरुवात काहीशी कमजोर राहील, कारण सप्तम भावाचा स्वामी शुक्र महाराज सहाव्या भावात राहू आणि केतूच्या प्रभावात राहतील आणि त्यावर मंगळ महाराज तसेच बृहस्पती देवाची दृष्टी असेल. परंतु अठरा सप्टेंबर पासून शुक्र आपल्याच राशी तूळमध्ये तुमच्या सप्तम भावात प्रवेश करेल. यामुळे व्यापाराशी जोडलेल्या समस्यांमध्ये कमी येईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. पंचम भावाचा स्वामी पंचम भावात विराजमान राहून तुम्हाला मजबूत दिशा दाखवेल आणि तुम्ही आपल्या शिक्षणात कठीण मेहनतीने पुढे जाऊन यश प्राप्त करू शकाल. प्रेमसंबंधात काही चढउतार होऊ शकतात, तरीही तुम्ही आपल्या प्रिय व्यक्तीला आनंदी ठेवण्याचा अधिक प्रयत्न या महिन्यात कराल. वैवाहिक जीवनात महिन्याच्या पूर्वार्धात काहीसा कमजोर राहील, परंतु उत्तरार्धात आनंद यायला लागेल. कौटुंबिक जीवन सामान्य राहील आणि स्वास्थ्यावरही लक्ष देण्याची आवश्यकता या महिन्यात असेल. या महिन्याचे उपाय: तुम्ही नियमित सूर्याला तांब्याच्या पात्रात अर्घ्य दिले पाहिजे. अर्घ्यमधील पाण्यात हळदी लावलेले पिवळे तांदूळ नक्की टाका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची राशी भविष्याविषयी माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.